Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज पंढरपूरमध्ये जन आक्रोश मोर्चा आयोजित केला होता आणि या मोर्चासाठी महाराष्ट्रभरातून काही समाज सेवक आणि काही सामाजिक कार्यकर्ते देखील आले होते. माझ्यासोबत संजीव बोरकर आहेत. साहेब, Laxman Hake वारंवार मराठा समाजाला टार्गेट करतायत आणि वाल्मिक कराडांची ती बाजू घेतायत.
नाही, Laxman हाकेंनी मराठा समाजाला टार्गेट करावं, काय करायचं ते करावं, पण ही घटना तशी नाही आहे. सरपंच संतोष देशमुखांची जी निर्घृणपणे हत्या केली गेलेली आहे, या हत्येतील जे आरोपी आहेत त्यांच्या बाजूने बोलणं, तुम्हाला मराठा द्वेष तुमचा काय असेल तो तुम्हाला काय खचून तुमच्यात भरायचा तो भरून घ्या, मात्र ज्या प्रकरणात तुम्ही मराठा द्वेषाच्या भावनेतून आरोपींच्या बाजूने बोलताय किंवा आरोपींना पाठबळ देणाऱ्या राजकारण्यांच्या बाजूने बोलताय, यातून Laxman Hake स्वतःच्या समाजातली ओबीसी समाजातली पत पूर्णपणे गमावून बसणार आहेत. आणि आज इथे बघितलं की आमचे बंधू आणि बाकीचे सर्वजण जे जाहीरपणे या ठिकाणी बोललेले आहेत, महाराष्ट्रातला हा शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र अशा पद्धतीने आरोपींची बाजू घेणारा म्हणजे मोगलाई विचार स्वीकारणारा कोणीही समाजसेवक हे महाराष्ट्रातील जनता स्वीकारणार नाही, कारण हा शिवरायांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे.
वाल्मिक कराडसोबत त्यांचे काही भोजन करतानाचे फोटो देखील मध्यंतरी व्हायरल झाले.
Laxman हाकेंची खरं तर या प्रकरणातली जी एंट्री आहे ती 15-20 दिवसानंतर झालेली आहे, त्यामुळं Laxman हाकेंची ही एंट्रीच मुळात सुपारी घेऊन झालेली आहे की काय असा प्रश्न महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पडतोय. Laxman हाकेच्या कोणत्याही स्टेटमेंटला ना आमचा धनगर समाज बांधव गांभीर्याने घेईल, ना ओबीसी समाज बांधव गांभीर्याने घेईल, कारण हे प्रकरण जातीपातीचं नाहीच, हे मानवतेला काळीमा फासणारं प्रकरण आहे. माणुसकीची हत्या झाली आहे आणि म्हणून सर्व जाती धर्मीय समाज, केवळ मराठा समाज नाही, सर्व जाती धर्मीय समाज इथे हातात हात घालून जन आक्रोश करतोय. त्यामुळे Laxman Hake यांनी वेळीच काळाची पावलं ओळखावीत, अन्यथा त्यांना हा महाराष्ट्रातला सुजाण नागरिक, संवेदनशील नागरिक, विचारी नागरिक घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
आज वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. कुठंतरी हे सोडायचा प्रयत्न सध्या सुरू असं वाटतं तुम्हाला?
ज्युडिशियल कस्टडी जे त्यांना मिळालेले आहे, it is the part of procedure. त्यांच्या वकिलांचा युक्तिवाद आणि सरकारी वकिलांचा युक्तिवादामधून जे काही निष्पन्न झाले असेल ते माननीय कोर्टाचा तो निर्णय आहे. बिफोर the court काय घडलं हे आपण सर्व इथं आहेत ते सांगू शकत नाही, त्याच्यामुळे मान्यवर न्यायालयाच्या निर्णयाबद्दल मला टिप्पणी करायची नाही.
वाल्मिक कराड मध्यंतरी म्हणाले होते की शेतकऱ्यांकडे 10 लाख रुपये कुठून आले, कारण हार्वेस्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा सुरू झालेला आहे आणि त्या हाकेने तसा तो शेतकऱ्यांवर आक्षेप घेतलाय.
हाके साहेबांनी शेतकऱ्यांकडं, आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं, एक हार्वेस्टरची किंमत किती असते? 1 कोटीच्या आसपास, 1.25 कोटीची. आता एक 1.25 कोटीचा हार्वेस्टर जर एखादा शेतकरी त्याच्या कष्टातून बँकेच्या लोनमधून घेत असेल तर सबसिडीसाठी 8 लाख रुपये तो पाहुण्यारावळ्यांकडनं, मित्रांकडनं, नोता गोत्यांकडनं, कुणाकडून नाही घेऊ शकतो. म्हणजे त्याच्यासाठी आता मग CBI चौकशी लावा ना, ED लावा म्हणा शेतकऱ्यावर. त्या 160 जे शेतकरी आहेत ना त्यांच्यावर हाके साहेबाच्या ओळखीनं जर ED लागली तर हाके साहेबांना त्याचं उत्तर मिळेल. म्हणजे खरंच महाराष्ट्र आपण जे कृषीप्रधान देश म्हणतो ना, शेतकऱ्यांच्या वरती जर एवढा मोठा, आणि त्याच्यात OBC शेतकरी आहेत, OBC शेतकऱ्यांवर बी लावा म्हणावं ED चौकशी.
म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंची बाजू घेता येते.
नाही, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची ते बाजू घेत आहेत का नाही हे महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतोय. मी मगाशी त्यांना तेच बोललो की आजचं त्यांचं जे सगळे स्टेटमेंट आहेत, त्यांचं जे मीडियासमोरचं एक्सप्रेशन्स आहेत, हे आरोपींची बाजू घेण्याच्या मानसिकतेतले ते दिसत आहेत. ते आरोपींचे प्रवक्ते म्हणजे आरोपी यांच्या माध्यमातूनच बोलत आहेत की काय असा महाराष्ट्राचा समज झालेला आहे.